Unique 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मेरी मेमोरियल हायस्कूलतर्फे जकरिया कपची सुरुवात झालेली आहे, पर्व पहिले आहे आणि आता आमच्यासोबत बातचीत करण्यासाठी सर आहे. सर, काय सांगाल आपण? प्रथम वर्ष आहे आपलं, शाळकरी मुलांना आपण एक प्लॅटफॉर्म उभारलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
रन आता हुआ संख्या यहाँ पर बढ़ती जा रही है।
मला अतिशय आनंद होत आहे. मी मेरी मेमोरियल स्कूलचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सॉलोमन जगले.
रन से बढ़ती हुई रन संख्या जाएगी वो
मेरी मेमोरियल स्कूल अंतर्गत आम्ही हे जकरिया cup cricket tournament, inter school cricket tournament आम्ही पहिल्यांदाच या दौंड शहराच्या या भव्य असं रेल्वे ग्राउंडवरती आम्ही आयोजित केलेलं आहे. ह्याचं मागचा उद्देश असा आहे की आपल्या दौंड शहरातून, या दौंड तालुक्यातून आणि आजूबाजूच्या शाळेतून चांगले खेळाडू ओळखणे, निर्माण करणे आणि जेणेकरून ते पुढे जाऊन तालुका स्तरावर, राज्यस्तरावर आणि येणाऱ्या दिवसात इंटरनॅशनल खेळाडू निर्माण व्हावे असा एक उद्देश आहे.
बार ओवर में अच्छे से टकला हुआ रन लेने से नहीं रोकेंगे मोहम्मद शमी। वहाँ पर एक रन की मदद से पारी का बढ़ता स्कोर जाएगा वो 20 रनों पर। अच्छी शुरुआत जरूर हुई यहाँ पर
आणि अतिशय आनंद होत आहे की ह्या जकरिया कप क्रिकेट टूर्नामेंट आमच्या शाळेत गेल्या 16 वर्षापासून आम्ही कंडक्ट करतो.
और बेहतरीन शानदार उठना पड़ेगा।
प्रतिवर्षी डिसेंबरमध्ये आम्ही कंडक्ट करत असतो, परंतु ते इंटरनल असते.
बल्लेबाजी करते हुए यहाँ पर एक विकेट लेने में तो दूर किया है वहां पर
परंतु आज आम्ही ह्या कप जरा वेगळ्या पद्धतीने, म्हणजे सर्व स्कूल्सला यात सहभागी करण्याची इच्छा आहे.
और इस बार देखिए शान डाकले की जगह संभालने के लिए आएंगे नए बल्लेबाज
त्या अनुषंगाने आम्ही आज या जकरिया कप क्रिकेट टुर्नामेंट सर्व शाळांसाठी आम्ही खुला केलेला आहे आणि आम्हाला अतिशय आनंद होत आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. यात वेगवेगळ्या शाळा आहेत. मेरी मेमोरियल स्कूल स्वतः शाळा आहे, 2-3 ब्रँच आहे. परत त्यात मंगेश मेमोरियल स्कूल आहे, सेंट सेबॅस्टिन स्कूल आहे, परत संत तुकडोजी स्कूल आहे आणि शिवजो शाळा आहे.
आनंद मुलानी आए बल्लेबाजी के लिए। हमारे मित्र जमीर मुलानी इनके बेटे इस बार मैदान पर दिखाई देंगे। देखते हैं कि काफी अच्छी बल्लेबाजी करते, इस तरह से बल्लेबाजी होगी अपने टीम के लिए देखते हैं।
हे सर्व शाळा यात उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे. आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि या सर्वांचं आम्ही इथं स्वागत करतो.
सर, एकूण किती वयोगटाचे मुलं इथे पार्टिसिपेट झालेले आहे?
सक्षम गेंदबाजी कर रहे, अच्छी गेंदबाजी, अपने पहली ओवर में विकेट लेने में कामयाब हुए।
ह्या पहिलाच कप असल्यामुळे आम्ही सुरुवातीला लहान मुलांसाठी आम्ही इंट्रोड्यूस केलेला आहे.
अच्छा स्कोर जरूर है यहाँ पर, 20 रन बना लिए एक खिलाड़ी के नुकसान पर, जबकि मैदान प्रगति पथ पर दूसरा ओवर जरूर जारी है।
त्यात ते 13 वर्षाखालील मुलं आहेत, त्यानंतर 15 वर्षाखालील, नंतर 16 वर्षाखालील मुली आणि मुलं यांच्यासाठी आम्ही हा व्यासपीठ किंवा हा टुर्नामेंट आयोजित केलेला आहे.
सेटअप कीपिंग वहां पर गेंद जाएगी,
सर, पुढे जाऊन आपण हे स्पर्धेमध्ये आणि आणखी काही टीमचा समावेश करणार किंवा वाढवणार आहेत का?
हुक किया है वहां पर खिलाड़ी ने, अच्छी फील्डिंग वहां पर, लेकिन 2 रन लेने से नहीं रुकेंगे और इस तरह से एक वाइड
ह्याच आमची इच्छा आहे. जास्तीत जास्त टीम यात सहभाग व्हावा असं आमच्या मनापासून इच्छा आहे.
और एक शॉर्ट रन, यानी कि केवल 2 ही रन मिलेंगे और इन 2 रनों के मदद से अब पारी का बढ़ता स्कोर जाएगा 22 रनों पर।
जकरिया कपच्या माध्यमातून भारतासाठी खेळाडू मिळावे या हेतूने हे भरवलेले मॅचेस आहे आणि नक्कीच त्यांना येणाऱ्या काळामध्ये भारतासाठी खेळण्यासाठी प्लेयर मिळतील अशी आपण अपेक्षा करूया.
खिलाड़ी के नुकसान पर 20 ओवरों का खेला जा रहा है मुकाबला, 10 विकेट का ये मुकाबला खेला जा रहा है।
कॅमेरामॅन दीपक सोनवणेसह मी Wajid Bagwan, Unique 24 News, Daund.
आज का पहला मुकाबला। एक बार फिर से।